नमस्कार लाडक्या बहिणींनो, दोन बातम्या सोबत देणारे आजच्या दोन ब्रेकिंग न्यूज आहेत. मात्र एक बातमी तुम्हाला हसवणार आहे तर एक रडवणार आहे. फक्त अपात्र लाडक्या बहिणींसाठी ही बातमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही बातमी दुःखही देईल आणि आनंदही देईल. आनंद असा देईल की मनाला शांती भेटेल आणि मात्र दुःख असं देईल की मनाला जे आहे वेदना होतील. आता का मी असं म्हणतो, मी याबद्दल का बोलत आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मात्र बातमी इतकी जबरदस्त आहे की आजच जे आहे बातमी मोठ्या मीडिया या न्यूज चॅनलवर आलेली आहे, ज्याचं नाव मी आपल्याला सांगत नाही, मात्र आपल्याला तो न्यूज चॅनल माहीत आहे कोणता असेल काय नाही. मग त्या न्यूज चॅनलला जी बातमी आली तुम्ही जशाच तशी जे आहे तुम्हाला सांगणार आहे की नेमकं काय काय होणार आहे अपात्र लाडक्या बहिणीसोबत, की सरकार असं का करणार आहे की हसवणार सुद्धा आहे, रडवणार सुद्धा आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला आनंदही देणार आहे आणि दुःखही देणार आहे. मग कसं, तर बघा असं बघा, पहिली तर तुम्हाला सगळ्यात मोठी हेडलाईन सांगतो, 26 लाख लाडक्या बहिणींचं मानधन रोखलं. आता ही बातमी तुमच्यासाठी दुःखभरी आहे, म्हणजे काय तर आनंद न देणारी बातमी आहे, बरोबर आहे. 26 लाख लाडक्या बहिणींचा मानधन रोखलं. आता जवळपास हे रोखलं किती दिवस झालं, तर जून, जुलै आणि आता ऑगस्टच्या महिन्यात सुद्धा तुम्हाला थांबावंच लागेल. ठीक आहे, थांबावंच लागेल. मात्र ही तर झाली तुमची दुःखाची बातमी. बघा काय किती प्रॉब्लेम झाला आहे. 26,34,000 लाडक्या बहिणीला फॉर्म चेकिंग करणाऱ्या अंगणवाडी ताईला खूप समस्या येत आहेत आणि खूप समस्यामध्ये अंगणवाडी ताई 100% रिपोर्ट रिझल्ट सादर न करू शकल्याने काही बाबी अशा निघत आहेत ज्यामध्ये जे आहे सोल्युशन भेटत नाही. जसं की कोणत्या बाबीचं सोल्युशन भेटत नाही, तर बघा उदाहरणार्थ काय आहे, उदाहरणार्थ जे आहे आपल्याला माहीत आहे एका घरात जर तिघी बहिणी आहेत तर अधिकार कोण सोडण्याला तयार नाही, तर ह्याचं सोल्युशन अंगणवाडी ताईला आणखीनही भेटलं नाही. मग काय, तर सरकारनं असा कोणताच वेगळा अध्यादेश काढला नव्हता ज्याच्यामध्ये या लाडक्या बहिणीला अपात्र करा किंवा ह्या दोन्हीला पात्र करा. त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला आहे की अंगणवाडी ताईला कोणीही काहीही बोलू देईना गेलं, तुम्ही निघा, आमचे लाडके भाऊ आम्हाला पैसे देत आहेत, तुम्ही कोण आमचे पैसे घेणारे, असं म्हणून त्यांना बाजूला काढत आहेत. त्याच्यामुळे काय होत आहे, बिचारे अंगणवाडी ताई कशा पद्धतीने छाननी करणार सांगा. आणि मेन प्रॉब्लेम काय, सगळ्यात जास्त जर कोणत्या लाडक्या बहीण अपात्र होत आहेत तर त्या होत्या ती एका घरात जे आहे तिघी जणी. मग आता यामध्ये अंगणवाडी ताईला सोल्युशन भेटत नाही, बाकीच्या ठिकाणी सोल्युशन भेटत आहे, म्हणून छाननीला वेळ लागत आहे. मात्र ही बातमी तुमच्यासाठी कशी झाली, तर प्रत्येक बातमी जी आहे पहिले सुखाची देण्यापेक्षा पहिले दुःखाची दिलेली चांगली असती, कारण नंतर त्या बातमीनंतर मात्र सुख तुम्हाला चांगलं वाटेल. बघा ही बातमी दुःखाची आहे हे तुम्हाला मान्य आहे. आता बघा पुढे काय आहे, बघा, मात्र अपात्र अर्जांची छाननी सुरू आहे. बिचारे अंगणवाडी ताई ज्या न्यूजमध्ये आलं त्यांच्यानुसार त्या प्रयत्न करत आहेत. अपात्र अर्जांची छाननी सुरू आहे. अजूनही किती दिवस लागतील? किमान आणखीन 15 दिवस, महिनाभर जास्तचा लागू शकतो. कारण आपल्याला एक्सपेक्टेशन होतं ऑगस्टच्या महिन्यामध्ये आपल्याला उर्वरित 4500 येतील ज्या पात्र निघणार आहेत त्यांना. मात्र असं होताना सध्याच दिसत नाही. आता मला वाटतंय की हे महिनाही जाऊन 6000चा बंपर हप्ता तुम्हाला पडू शकतो. 6000चा. कशामुळे मी 6000 म्हणतोय? मी मनाने म्हणत नाहीये. समोर मी तुम्हाला जी बातमी सांगणार आहे त्या बातमीच्या आधारावर म्हणत आहे. बघा, बातमी कशी आहे, अपात्र अर्जांची छाननी सुरूच आहे. म्हणजेच काय तर अंगणवाडी ताई थांबल्या नाहीत, तर नॉनस्टॉप काम करत आहेत. त्या हिशोबाने बिचाऱ्या त्यांच्या त्यांच्या हिशोबाने चांगलं काम करत आहेत. अंगणवाडी ताईची संख्या मुठभर असते आणि अपात्र लाडक्या बहिणी 26,34,000 प्रत्येकाला टॅकल करणं, रोज 10-10 20-20 जणांना जे आहे टॅकल करणं त्यांनाही तेवढं पॉसिबल नसल्यामुळे त्या बिचाऱ्या त्यांच्या हिशोबाने करत आहेत. म्हणूनच काय तर आपल्याला छाननीमध्ये वेळ लागत आहे. बघा, तिसरी बातमी काय आहे, सगळ्यात मोठी तिसरी बातमी आणि त्याच्यानंतर आनंदाची चौथी बातमी. बघा, अपात्र अर्जाची छाननी सुरू. आता हे तर आपण पाहिलंच आहे, अंगणवाडी ताई बिचाऱ्या अपात्र यादीचे जे आहे छाननी सुरू करत आहेत. बघा, छाननीचं काम पूर्ण होईपर्यंत मानधन बंद. आता छाननीचं काम पूर्ण होईपर्यंत मानधन बंद ही आपल्यासाठी जी आहे दुःखाचीच बातमी होती. दुःखाच्याच बातमीमध्ये जे आहे आपण जे आहे सगळं सांगत आहोत. सुखाची चौथी आणि शेवटची बातमी आहे. बघा, छाननीचं काम पूर्ण होईपर्यंत मानधन बंद म्हणजे आताच त्याला किती दिवस लागू शकतात, तर आणखीन 15 दिवस लागू शकतात. म्हणजेच काय तर पूर्ण ऑगस्टचा हप्ता पूर्ण आपल्या हातातून गेला तर गेलाच, बिलकुल गेला. ऑगस्ट पूर्ण आपल्या हातातून गेला म्हणजेच काय तर जून जुलैचे पैसे जिथं आपल्याला आता 4.5ची अपेक्षा होती ते ऑगस्टसुद्धा आपल्या हातातून जात आहे. बघा, तर तो ऑगस्ट गेल्यानंतर मात्र पुढचा हप्ता 6000चा भेटेल आपल्याला, असं मी सांगायचं कारणही तसंच आहे. बघा लाडक्या बहिणींनो, 26 लाख लाडक्या बहिणींचे मानधन जे आहे रोखलं आहे. म्हणजेच काय की एकदम पूर्ण जे झालं, पूर्ण म्हणजे काय तर 2-4 अपात्र जे पात्र झाले तर मात्र 4 जणांना कारवाई करून 4 जणांना जे आहे पैसे देतील असातला भाग नाही. ही केसच वेगळी त्यांनी सरकारने ठेवली आहे. 26.34 लाखाचा छडा एकदा लागला की त्याच्यानंतर मात्र कोण पात्र कोण अपात्र, कोणाला द्यायचे, किती द्यायचे, कसे द्यायचे, हे सरकारचा नवीन प्लॅन आहे. तर बघा, आणि आनंदाची बातमी जी आहे आता सगळ्यात शेवटची मी तुम्हाला ठेवली आहे. आता इथपर्यंत आपलं सगळं ठीक आहे. आनंदाची बातमी काय आहे तर बघा, पात्र ठरणाऱ्यांना मानधन मिळणार. आता ही तुम्ही म्हणणार की ही काय आनंदाची आहे, तर सांगतो, सविस्तर सांगतो. बघा, पहिले तर वाचून घ्या, पात्र ठरणाऱ्यांना मानधन मिळणार. आता ह्या लाडक्या बहिणी कोणत्या आहेत, ज्यांचे फॉर्म विनाकारण अपात्र केले. आता विनाकारण अपात्र ज्या गरीब आहेत बिचाऱ्या, ज्या कमेंट करतात सर आमचं काहीच नसून जरी आम्हाला अपात्र केलं, आणि आम्हाला जे आहे कधी पात्र करतील. आता त्यांना जे आहे अनुदान मिळणार आणि तेही बंपर 6000 भेटणार. कारण जून, जुलै, ऑगस्ट, जून, जुलै, ऑगस्ट 3 महिन्याचे म्हणजेच काय तर तुम्हाला जवळपास 4500 भेटणार. आता ऑगस्टचा जर नाही भेटला तर मात्र 6000, कारण मग ऑगस्टसुद्धा कॅल्क्युलेट करावं लागेल. मग मात्र तुम्हाला एक शुअरिटी काय भेटायला पाहिजे होती, ही अनुदानाची. मग मात्र बघा, पात्र ठरणाऱ्यांना मानधन मिळणार. तुमचं मानधन कोणीही रोखू शकत नाही. अर्जाची छाननी सुरू आहे, थोडा वेळ लागेल, मात्र मानधन कोणीही रोखू शकत नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्यात मोठी बातमी जी होती आत्तापर्यंत कोणी देत नव्हतं की मानधन भेटणार का नाही भेटणार, मात्र मानधन भेटणार, तुमच्या हक्काचा पैसा कुठंच जाणार नाही, मानधन 100% भेटणार अशी आजची बातमी आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींनो, आता तुमच्याकडे एकच काम आहे की तुमचा फॉर्म पात्र करून घेणे. मग कसा करायचा, मी मागेही सांगितलं होतं, अंगणवाडी ताई सेविकांना भेटा, त्यांच्याकडून काही मार्ग काढा, त्या घरी येत नसतील तर तुम्ही त्यांच्याकडे जा किंवा ई सेवा केंद्रावर जा, ई सेवा केंद्रावरून बघा, ई सेवा केंद्रावर बघा, ई सेवा केंद्रावर होते का, कुठून मार्ग निघतो, कशा पद्धतीने मार्ग निघतो, महिला व बालविकास मंडळामध्ये जा, त्या कार्यालयात जा, जसं करायचं तसं करा, पण मात्र तुमच्याकडे काही दिवस आहेत स्वतःसाठी, तुम्ही त्याचा वापर करा, तुम्ही त्याच्या वापरानं जे आहे स्वतःला सिद्ध करा, तुमचा फॉर्म पात्र करा, जेणेकरून जे आहे तुम्हाला पूर्णपणे मानधन भेटेल. कारण हा शेवटचा चान्स आहे. एकदा अपात्र झाले की विषय संपला, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. अभी सुन अभी करे नाही तो कभी नाही, असा प्रश्न आहे. कारण कसं आहे, ही शेवटची छाननी आणि मोठा लॉट आहे. मग तुमचा फॉर्म बघणारे आणि चेक करणारे आणि पात्र करणारे कदाचित कमी येतील. कारण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मागच्या 6 महिन्यात, जवळपास 6 महिन्यात एक सुद्धा नवीन फॉर्म घेतलेला नाही. आता बघा, एक सुद्धा नवीन फॉर्म घेतला नाही म्हणजे काय, तर 21 वय लाडक्या बहिणीचं होत नसेल का 6 महिन्यात, कितीचही होत असेल, मात्र सरकारनं एक सुद्धा नवीन फॉर्म घेतला नाही अशी बातमी आली आहे. म्हणून काय तर आत्ताच आपण योजनेत चिटकून जावा, पुन्हा त्याच्या नादी लागायचं नाही, काय नाही. एकदा मात्र आपलं नाव एकदा पात्रतेमध्ये गेलं की 5 वर्षे आपले बिनधास्त झाले असे समजायचे. बघा लाडक्या बहिणींनो, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि कमेंटमध्ये माझे पैसे आले नाहीत लिहिण्यापेक्षा तुम्हाला मी मार्ग सांगत आहे ते लक्षात ठेवा आणि जय श्रीराम लिहून जे आहे व्हिडिओला संपदा करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला जे आहे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये.